अहमदपूर जिल्हा लातूर येथील नगर परिषदेचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे व नगर रचनाकार वर्ग दोनचे अधिकारी अजय कस्तुरे यांच्यावर लाचलुचपत विभागाची दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी कार्यवाही झाली. या कारवाई दरम्यान संबंधित तक्रारदाराकडून प्रलंबित कामाकरिता अजय कस्तुरे यांनी स्वतःसाठी व मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्यासाठी अशी एकूण सात लक्ष रुपयाची मागणी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी नगर परिषद अहमदपूर येथे केली होती. त्या संबंधाने दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी शासकीय पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे व नगर रचनाकार अजय कस्तुरे यांनी सात लक्ष रुपये लाचेची मागणी केल्याचे व तडजोडी अंती पाच लक्ष रुपये स्वीकारल्याचे मान्य केले. त्याच दिवशी थोड्या वेळाने तक्रारदार नगर परिषद येथे गेले असता अजय कस्तुरे यांनी तक्रारदार यांच्या क्रेटा कारमध्ये लाचेची रक्कम रुपये पाच लक्ष शासकीय पंचासमक्ष स्वतः स्वीकारली आणि त्याच वेळेस लाचलुचपत विभागाच्या सापळा पथकाने लाचेच्या रकमेसह त्यांना ताब्यात घेतले. अहमदपूर पोलीस स्टेशन येथे सदरील गुन्हा नोंद करण्यासाठी गेले असता सर्व शहरात या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि मग पोलीस स्टेशन अहमदपूरच्या आवारात नागरिकांची गर्दी जमू लागली. त्या ठिकाणी अहमदपूरचे माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी तसेच अनेक बडे नेते मंडळी जमू लागली. माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील व अन्य नागरिक काकासाहेब डोईफोडे यांच्यावर षडयंत्र रचून या खोट्या कारवाईत अडकवून त्यांना जाणून बुजून या प्रकरणात गोवल्याचे सांगू लागले. मात्र कायदा हा सर्वांसाठी सारखाच असल्याकारणाने रात्री उशिरा या नगर परिषदेच्या दोन्ही कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंद करण्यात आला आणि तेथील जमावाने दुसऱ्याच दिवशी म्हणजे दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी तहसीलदार अहमदपूर मार्फत जिल्हाधिकारी यांना या घटनेची सखोल चौकशी करून या कारवाईत जाणून बुजून मुख्याधिकारी यांना गोवण्यात आला आहे, त्यांना या कारवाईतून मुक्त करून पुन्हा नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून डोईफोडे यांची नेमणूक करावी अशा आशयाचे निवेदन दिले. त्यांनी या निवेदनात अहमदपूर शहरात मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांनी मागील एक वर्षापूर्वी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा दाखला देत ही कार्यवाही चुकीच्या पद्धतीने केल्याचे आपल्या निवेदनात म्हटले आहे. त्याचबरोबर या निवेदनात काकासाहेब डोईफोडे यांचा उल्लेख प्रामाणिक, निष्कलंक व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून उल्लेख केला आहे. पाहुयात लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया, एक रिपोर्ट.
अशा पद्धतीनं सगळ्या स्तरामध्ये, विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये, व्यापाऱ्यामध्ये सगळ्याचं काम करणारा अधिकारी आहे. म्हणून आज हे झालं. एखाद्या अधिकारी केस झालं तर बरं झालं म्हणतात लोक.
काय करायचे, बरं झालं पैसे ठेवला तर म्हणते, परंतु हा अधिकारी कामाचा अधिकारी होता आणि विनायकराव पाटील तर आहेतच, पण आमदार बाबासाहेब पाटलांना सुद्धा या ठिकाणी त्यांना राहावं म्हणून आम्ही माधवराव इथं असलेले आमचे सगळे रहीमभाई कार्यकर्ते आम्ही आमच्या नेत्याला फोन लावू आणि विनायकराव पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला आम्हाला विरोध करायचा नाही. कार्यकर्ता आणि अधिकारी हे असतंय ना, काय आहे हे काही काय हे पाटलाच्याही मनात काही नसते आणि त्याही पाटलाच्याही नसते, मधले राहतात काहीतरी. अधिकारी तिकडचा आहे, आपल्याला काय करायचे, आपला तुपला नाही, कामाचा माणूस आहे, लोकांचे काम होते तर ते खरा अधिकारी आहे. त्याच्यासाठी नामदार संजय बनसोडे साहेबांची ताकद, बाबासाहेब पाटलाची ताकद. आताच नाही महिना म्हणले काम पडलं तर मुख्यमंत्र्यांकडे जाऊ शिष्टमंडळ घेऊन ह्या अधिकाऱ्याला अहमदपूरला सोडू द्यायचं नाही आपल्याला आणि सस्पेंड करू द्यायचं नाही अशा पद्धतीनं.
तात्या तात्या हे महाराष्ट्रात प्रथमतः आहे.
हा हा
Acb ट्रॅप अधिकाऱ्याच्या विरोधात समर्थनात मोर्चा निघाला जनतेतून.
कधीच निघत नाही, हे पहिली वेळ आहे ते सांगा.
पहिली वेळेस आहे. स्वतः माजी आमदार, माजी राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. प्रथमतः महाराष्ट्रातली घटना आहे.
हो काल समजलं मला, मी लातूरला गेलतो, विनायक पाटील स्वतः गेले तिथं, स्वतः जो आग्रह धरला, एवढा कुणी अधिकाऱ्यासाठी करत नसतंय. असे सगळे नेते सर्व पक्षीय सर्व पक्षीय नेत्यांना एक मुखानं पाठिंबा दिलेला आहे. आणि तहसीलदार साहेब तुम्हाला ऐकत असेल तर कळवा कलेक्टरला की जर सगळे जनता बिघडून गेलेली आहे, त्या अधिकाऱ्याला त्रास द्यायचा नाही, त्याला ताबडतोब जामीन, कायदेशीर जामीन मिळणारच आहे. असं बोलून अधिक काही न बोलता पुन्हा एकदा त्याचा पाठिंबा पूर्ण आमचा आहे, आमच्या पक्षाचा आहे, माजी मंत्री बाळासाहेब जाधवचा आहे आणि सगळ्या कार्यकर्त्याचा पाठिंबा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्या पक्षाचे नेते यामध्ये आपण सर्वजण उपस्थित झालात आणि हीच गरज आहे. चांगलं काम करणाऱ्या
महिन्याला जी वसुली होत होती ना, ती एका दिवसात वसुली होत.
आता परवा सांगितले, मागच्या वेळेस साठ लाख रुपये वसुली होत होती.
कर्जमुक्त झाली.
डोईफोडे साहेब आल्याच्या नंतर साडेसात कोटी रुपये वसुली त्यावेळेस ह्या वसुली व्हायच्या, पण बोगस या ठिकाणी सगळ्याकडे बिल होते, बरोबर आहे का नाही?
पण जायच्या
पावती बोल ते पैसे घेतले, खिशात टाकले की पावती फाडून टाकायची. त्या नगरपालिकेतही नोंद नाही, नगरपालिकेत पैसे नाही, त्याचं काम व्हायचं आणि ते निघून जायचं. अशा पद्धतीचं जर नियोजन झालं तर मला वाटतंय की अहमदपूरचं आत्ताच रहीमभाईने सांगितल्यासारखं जे की तालुका असून सुद्धा ग्रामीण भागामध्ये स्वच्छता, ग्रामीण भागामध्ये योजना आहेत, पण अहमदपूरमध्ये नव्हतं. आता माझी विनंती आहे तात्यांना आता सांगितल्यासारखं जे झालंय ते परत येत नाही, कुणी केलंय त्याला ते भोगावंच लागणार आहे. जर उद्या पंधरा दिवसाला एक महिन्याला जर पाणी आलं तर मला वाटतं की तहसीलवर मोर्चा नेण्याच्या ऐवजी ज्या ग्रस्तानं हे कृत्य केलंय त्याच्या घरावर आपल्याला मोर्चा न्यायला त्याला विचारावं लागेल, अरे कशासाठी करायले तुम्ही? एक अधिकारी त्याला काहीच फरक पडत नाही, चार दिवस घरी बसल, आणखी कामावर जात, आणखी कुठं जातील, पण अहमदपूरचं किती नुकसान होणार आहे याही बाबतीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि आता जर डोईफोडे या ठिकाणी ठीक आहे निलंबित होतील ते काय, आता जर नगरपालिकेचं नियोजन जर बिघडलं, लोकांचे बेहाल झाले, तर ज्यांनी कुणी केलंय त्याला रस्त्यावर सुद्धा लोक फिरू देणार नाहीत, हे मी या ठिकाणी तुम्हाला खात्रीने या ठिकाणी सांगतो. कारण तुम्ही ताटात माती घालवून स्वतःच्या स्वार्थाच्यासाठी ताटात माती घालवायची घालवण्याची सवय या ठिकाणी बऱ्याच लोकांना या ठिकाणी लावलेली आहे. आता तरी आपण सुधारलं पाहिजे. आज जी भूमिका आपण सर्वांनी घेतली तर ते आपल्या, कारण आता हे सगळे मुंबईला नेऊन होत नाही, तुमचा एकच माणूस मुंबईला गेला की ते सगळं काम. आमदार साहेबांना सांगा आणि जसे होते त्याच पद्धतीनं पुन्हा अहमदपूर शहरामध्ये शिव म्हणून या ठिकाणी सन्मानपूर्वक या ठिकाणी डोईफोडे शिव आहेत त्यांना या ठिकाणी घेऊन याचं काम या ठिकाणी करा.
सन्मानपूर्वक
निश्चित ह्या पब्लिकचा तुम्हाला आशीर्वाद, कारण माहिती आहे काय परिस्थिती पाण्याची आणि सगळ्यांनाच काय टँकर विकत घेता येत नाही. आठशे आणि बाराशे रुपयाचं टँकर कोण गरीब माणूस घेऊ शकणार आहे? पठाण साहेब, आज गरीब माणसाची काय अवस्था होणार आहे जर एक एक महिना पाणी जर नाही मिळालं तर. आणि म्हणून हे लवकरात लवकर आपण काम करावं. आम्ही सर्वजण डोईफोडे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने त्या ठिकाणी उभे आहोत. हे चित्र आज तरी अहमदपूरमध्ये निर्माण झालेलं आहे. खरंच तर तुम्ही सांगितल्यासारखं नियोजित असतं. रात्री मला वाटतं पाचशे हजार लोक जमले होते तिथं. आज ते नियोजित जर केलं असतं तर दोन तीन हजार लोक आणि जर केलं असतं तर हे सगळ्या गोष्टी हा तरी आपण सर्व पुढारी या ठिकाणी उपस्थित आहोत. पाठिंबा त्यांच्या पाठीमाग आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी डोईफोडे साहेबांना झालेला अन्यायाचे निवेदन आम्ही देतो, यामार्फत त्यांनी कलेक्टर साहेबांना कळवावं अशी विनंती करतो.